नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की गणपतीची पूजा पार पडलेली असते आणि इकडे हा अर्णव जो असतो तो सर्वांना महाआरती देत असतो. सर्वजण महाआरती घेत असतात आणि त्याच वेळेस इकडे आपली जी अंजली असते, अंजली सुद्धा या आपल्या चिंटूकडे बघत राहते. तेवढ्यामध्ये आपला शुभविवाह मालिकेमधील आकाश हा तिथे येतो. तर आता इकडे आकाश जेव्हा त्या अर्णवच्या हातामधील आरती घेतो त्यावेळेस इकडे अर्णवचं लक्ष या आकाशकडे जातं. आता अर्णव लगेच बोलतो की आकाश तू? तेवढ्यामध्ये इकडे आकाश बोलतो की हो, मी बघ कसं सरप्राईज दिलं ते. तेवढ्यामध्ये अर्णव आता ह्या आकाशची आपल्या आजीबरोबर ओळख करून देतो आणि बोलतो की खूप जवळचा मित्र आहे बरं का माझा हा. त्यावेळेस इकडे आजी खूप खुश होऊन बघत असतात. इकडे ही ईश्वरी पटकन ह्या अर्णवजवळ येते आणि त्याच्या हातातील ते महाआरतीचं ताट घेते आणि त्यावेळेस मात्र इकडे सर्वजण ह्या आपल्या या ईश्वरीकडे बघतात. तेवढ्यामध्ये आकाश आणि अर्णव दोघेजण एकमेकांशी बोलत असतात. तर आता इकडे हा जो काही आकाश असतो तो ह्या अर्णवला बोलतो की अरे तुझ्यामध्ये हे जे काही बदल झालेले आहेत ना ते अर्णव ते कुणीतरी तुझ्या आयुष्यात आल्यामुळे झालेत बरं का, असं आकाश जेव्हा बोलतो त्यावेळेस इकडे अर्णव आता ह्या ईश्वरीकडे बघतो. नमुताई सुद्धा ईश्वरीकडे बघते. आकाश जो जवळ उभा असतो तो सुद्धा ईश्वरीकडे बघतो. त्यावेळेस इकडे आकाश खूप खुश होतो. आकाश लगेच बोलतो की अरे माझ्यामध्ये सुद्धा भूमीमुळेच बदल झाले आहेत आणि तुझ्यामध्ये सुद्धा ह्या मुलीमुळे बदल झाले आहेत. तसं पण इकडे हा आकाश जेव्हा ह्या ईश्वरीचं कौतुक करत असतो तर अर्णव आता हळूच ईश्वरीकडे बघतो. अर्णव बोलतो की मला एक सांग आकाश, तुझी वाईफ जी आहे ती भूमी, राईट ना? असं पण इकडे अर्णव ह्या आपल्या आकाशला बोलतो. त्यावेळेस इकडे ईश्वरी बोलते की आईंना का आणलं नाही? त्यावेळेस इकडे अर्णव बोलतो की हो का, त्यांना आणायचं ना मग. तेवढ्यामध्ये आकाश बोलतो की अरे अर्णव मला ओळख तरी करून दे. तेवढ्यामध्ये आता अर्णव बोलतो की अरे ही म्हणजे माझी PA आहे. असं पण अर्णव आता या ईश्वरीची ओळख करून आकाशला देतो. तर अंजली खूप खुश होऊन बघत असते. तेवढ्यामध्ये अर्णव बोलतो की हा आकाश जो आहे ना तो खूप सुंदर गातो बरं का आणि आज चक्क तो आपल्यासमोर गाणं पण गाऊन दाखवणार आहे. असं पण इकडे जेव्हा अर्णव आता या आकाशला बोलतो तर आता आकाश सुरुवातीला गणपती बाप्पाचं हात जोडून दर्शन घेतो आणि त्यानंतर आकाश आता अगदी सुंदर हे गणपती बाप्पाचं जे काही गीत असतं ते गात असतो आणि सर्वजण ह्या आकाशकडे बघत राहतात. अंजली आणि आजी एकमेकींकडे बघतात. ईश्वरीसुद्धा खूप खुश होऊन या आकाशकडे बघत राहते. इकडे आता जेव्हा हा आकाश गात असतो त्यावेळेस इकडे अर्णव आता आकाशकडे बघतो. आकाश अगदी गाणं गात गात इकडे सर्वांसमोर येऊन उभा राहतो आणि आता ह्या ईश्वरीकडे पण बघत असतो. ईश्वरीसुद्धा या आकाशकडे बघत राहते. त्यानंतर आता आकाश या गणपतीच्या मूर्तीकडे बघत पुन्हा गाणं गायला सुरू होतो आणि अगदी ते गाणं छान तालासुरामध्ये गात असतो. तर ईश्वरी आणि अर्णव दोघे एकमेकांकडे हळूच वाकड्या नजरेने बघत असतात. समोर आजी, नमुताई आणि ही अंजली खुर्चीवरती बसलेले असतात.
त्यानंतर आता अर्णव खूप खुश होऊन आपल्या ह्या अंजलीकडे बघतो. अंजली बोलते की अरे चिंटू, खरोखर ही मुलगी जर तुझ्या आयुष्यात आली तर खूप तुझ्यामध्ये आणखीन बदल होतील, असं पण इकडे ही अंजली आपल्या मनाशी बोलते. तेवढ्यामध्ये आता ईश्वरी जेव्हा अर्णवकडे बघते तर अर्णव आता ईश्वरीकडे बघतो, कारण ईश्वरी खूप सुंदर दिसत असते. दुसरीकडे आता हा जो काही राकेश असतो तो राकेश फोनवर बोलत असतो, घरामध्ये असतो. तर आता राकेश हा बोलतो की ऑफिसमधील स्टाफला विचारा, कॅफेमधल्या स्टाफला विचारा, ती शलाका नेमकं कुठे गेली आहे हे मला बघायला हवं, असं पण इकडे आता हा राकेश जो असतो तो फोनवर बोलत असतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे ज्यावेळेस हा राकेश खूप भडकलेला असतो त्यावेळेस आता राकेश खूप भडकतो आणि पुन्हा आता ईश्वरीला कॉल लावतो. ईश्वरीला कॉल लावलेला असतो, परंतु इकडे ईश्वरी आता आपल्या ऑफिसमध्ये असते. ते ईश्वरी काही ह्या राकेशचा फोन उचलायला तयारच नसते. आता राकेश हा आपल्या मनाशी बोलतो की नेमकं हिचं काय चालू आहे, ही फोन का उचलत नाही, असे पण आता राकेश आपल्या मनाशी बोलतो. त्यानंतर आता राकेश पुन्हा बोलतो की काही जरी झालं, काही धोका होण्याच्या अगोदर मला ही बातमी कळायलाच हवी, असं पण राकेश आपल्या मनाशी बोलतो आणि पुन्हा फोन लावतच असतो, ट्राय करतच असतो. परंतु इकडे ईश्वरी तर आता इकडे पूर्णपणे या सर्व काही कार्यक्रमामध्ये असते, त्यामुळे ती काही फोन उचलणार याचा. आता हा राकेश आपल्या मनाशी बोलतो की फोन जर उचलायचा नाही तर वापरायचं तरी कशाला, वापरायचंच नाही ना मग, असं पण राकेश आपल्या मनाशी बोलतो. नेमकं तिकडे काय सुरू असेल तेच काही समजत नाहीये. तेवढ्यामध्ये इकडे ईश्वरी जी असते ती आपल्या मंजूला बोलते की ताई, नैवेद्याचं सर्व काही व्यवस्थित केलं का? खरोखर गणू बाप्पाने इथे येऊन अगदी आपल्यावर कृपाच केलेली आहे, आपण त्याला अगदी या नैवेद्य द्यायचा आहे, असं पण इकडे ईश्वरी आणि नमू व मंजू तिघीजणी बोलत असतात. तर अंजली त्यांच्याकडे बघत असतात. तर आता इकडे बोलतो की आता पूजा तर पार पडली आहे, मग आजी मला हे सोहळं बदलून का देत नाही, मला चेंज करायचं आहे, असं अर्णव आपल्या मनाशी बोलतो. तेवढ्यामध्ये अर्णव आता तेथून जात असताना अर्णवचं त्या सोहळ्यामध्येच पाय अडकतो आणि अर्णव आता खाली पडणार. तर आता अर्णव खाली पडणार तेवढ्यामध्ये ईश्वरी तिथे येते आणि ईश्वरी ह्या अर्णवचा हात घट्ट पकडते, कारण आता ईश्वरीने अर्णवचा हात पकडलेला असतो, त्यामुळे आता अर्णव हा खाली पडण्यापासून वाचलेला असतो. आता इकडे अर्णव वळून बघतो तर ईश्वरीने अर्णवचा हात धरलेला असतो. त्याचवेळेस आता इकडे ज्यावेळेस अशीच ऑफिसमध्ये जेव्हा ही ईश्वरी पडलेली असते त्यावेळेस इकडे अर्णवने तिला असाच हात धरून तिला वाचवलेलं असतं, तिला सावरलेलं असतं. हे सर्व क्षण आता अर्णवच्या डोळ्यासमोर येतात आणि इकडे ही ईश्वरी अर्णवकडेच बघत राहते. आता जेव्हा हा अर्णव ईश्वरीकडे बघतो तर ईश्वरी त्या अर्णवचा हात जो पकडलेला असते त्याकडे बघत राहते. अंजली आणि आजीसुद्धा ईश्वरी अर्णवकडे बघत राहतात. मामीचा तर खूप जळफळाट होतो, नमुताईसुद्धा बघते. तर इकडे ईश्वरी सरांना बोलते की सर संभाल के. तर आता अर्णवला थोडंसं वेगळं वाटत असतं, अर्णव लगेच खाली बघू लागतो. तर ईश्वरी बोलते की आठवलं का सर तुम्हाला, ज्यावेळेस मी ऑफिसमध्ये अशीच पडायला लागले होते त्यावेळेस तुम्ही मला असंच बोलले होते, बघा तुमचे शब्द मी तुम्हाला परत दिलेले आहेत, आठवण करून दिलेली आहे त्या शब्दांची, असं पण ईश्वरी या अर्णवसमोर बोलते.
त्यानंतर आता ईश्वरी बोलते की हे बघा, मदत ही कधी ना कधी लागतेच, दरवेळेस स्वतःला सावरणं शक्य नसतं, देवाची मदत लागते, नशिबाची सुद्धा मदत लागते हो. आणि जे लोक आपल्याला आवडत नाही ना त्यांच्या लोकांची सुद्धा आपल्याला मदत लागते, असे ईश्वरी छान अगदी सुंदर शब्दामध्ये या अर्णवला जे उत्तर दिलेलं असतं ते उत्तर ऐकून आजींना खूप आनंद होतो. तेवढ्यामध्ये ही ईश्वरी बोलते की सर सोडू का? तेवढ्यामध्ये ईश्वरी पुन्हा सोडणार, आता अर्णव तेवढ्यामध्ये खाली पडणार. पुन्हा ईश्वरी अर्णवचा हात पूर्णपणे घट्ट धरून राहते आणि आता सर्वजण या ईश्वरीकडे बघत राहतात. त्यावेळेस ईश्वरी या अर्णवला बोलते की मी नाही पाडू शकत तुम्हाला. त्यावेळेस आता इकडे ईश्वरी जी असते ईश्वरी पटकन आपला हात बाजूला घेते आणि अर्णव आता खाली बघत असतो. त्यावेळेस इकडे ईश्वरी बोलते की आजी मी पटकन नैवेद्य घेऊन येते. तेवढ्यामध्ये आता हा अर्णव जो असतो तो अर्णव या ईश्वरीला थांब असं बोलतो. आता ईश्वरी ही अर्णवकडे बघत राहते. तुला जे काही ते ऑफिसमध्ये घडतंय ना हे फक्त एक योगायोग आहे असे समज, काही पण मनामध्ये गैरसमज करून घेऊ नकोस, असे पण अर्णव आता या ईश्वरीला बोलतो. तर आजी व जी काही ही अंजली असतात ती एकमेकांकडे बघत राहतात. त्यावेळेस इकडे ईश्वरीसुद्धा ह्या अर्णवला बोलते की हे बघा, हे जे काही माझ्यामुळे घडतं हे असं मी म्हणालेच नाही ना, अहो हे विचार जे आहेत ते तुमचे आहेत, माझे नाही हे विचार, असं पण इकडे ईश्वरी या अर्णवला बोलते. तर आता इकडे आजी लगेच अंजलीला बोलते की बघूयात नेमकं काय बोलतात हे दोघं. तर आता अंजली तिथे येते आणि ह्या आपल्या ईश्वरीला बोलते की काय झालं. तर आता ईश्वरी लगेच बोलते की अहो आजी काही नाही, अडखळले सर, त्यामुळे म्हटलं थोडं सांभाळून, बाकी काही नाही, एवढं सांगायचं होतं सरांना, असं पण इकडे ईश्वरी ही आता सर्वांसमोर बोलते. तेवढ्यामध्ये इकडे अंजली बोलते की याला सोळं नेसायची सवय नाही आहे. तेवढ्यामध्ये आता अर्णव बोलतो की उद्यापासून सोळंच नेसून येतो ना मग ऑफिसला. तेवढ्यामध्ये ईश्वरी बोलते की हो ना, मस्त बेस्ट आयडिया आहे बरं का. तर आकाश व ही नमू एकमेकांकडे बघत खूप हसत असतात. तेवढ्यामध्ये इकडे अर्णव आता ईश्वरीकडे बघतो. ईश्वरी लगेच बोलते की तुम्ही जर धोतर घातलं ना सर एकदम बढिया होऊन जाईल बरं का. तर आजी बोलतात की कल्पना खूप चांगली आहे अर्णव, एकदा विचार करून बघ. त्यावेळेस इकडे अर्णव बोलतो की बरं बाद झालं, आता इथे ऑफिस आहे, मंदिर नाही आहे, समजतंस का? असे पण इकडे हे अर्णव आता ह्या आपल्या आजीला सांगतात. तेवढ्यामध्ये आता ईश्वरी बोलते की आता गणपती बाप्पा 2-4 दिवस आपल्याकडेच राहणार आहे असं तुम्हीच बोलले ना, असं पण ईश्वरी अर्णवला त्याच्या शब्दाची जाण करून देते. जिथे गणू बाप्पाची मर्जी आहे तिथे सर्व काही लवकर आवरून घ्यायचं हे आपण बोलणार कोण हो? पण ईश्वरी या अर्णवला बोलते. त्यावेळेस इकडे आपली ईश्वरी जी असते ईश्वरी आजीला बोलते की आई माझं काही चुकतं का? तर आजी बोलतात की नाही गं वेडाबाई, अगं मी thanks म्हणते तुला, इतकी चांगली मुलगी आहे तू. तर ईश्वरी बोलते की आई कशासाठी? त्यावेळेस इकडे आजी बोलतात की अगं तू अर्णवला आमच्या माणसामध्ये आणलेला आहे, हळूहळू का होईना त्याच्यामध्ये खूप काही बदल झालेला दिसतोय आम्हाला, असं पण इकडे आजी या आपल्या ईश्वरीचं कौतुक करतात. त्यावेळेस इकडे ही जी काही आपली अंजली असते, अंजली लगेच बोलते की अगं खरोखर ईश्वरी तुझ्यामुळेच अर्णवमध्ये एवढा मोठा बदल घडून येताना दिसतोय. त्यावेळेस इकडे आजी बोलतात की हो ना, हे सर्व कुणामुळे तर तुझ्यामुळेच. चक्क आज ह्या अर्णवने देवाची पूजा केली, माझा तर विश्वासच बसत नाही. अगदी अगदी छान प्रकारे आज त्याने पूजा पार पडली आहे, असं पण इकडे आजी ह्या आपल्या ईश्वरीला सांगतात. तर आता ईश्वरी बोलते की बरं आजी तुम्ही इथे बसा, मला नैवेद्याचं बघायचं आहे, असं म्हणत आता ईश्वरी ही नैवेद्य बघण्यासाठी जाते. त्यावेळेस इकडे मामी लगेच बोलतात की ह्या मुलीचा काही ना काही बंदोबस्त करायलाच हवा, खूप शानी समजते स्वतःला ही मुलगी, असं पण मामी आपल्या मनाशी बोलतात. एवढं काय प्रेम उतू चाललं आहे त्या दोघींचं, असं पण इकडे मामी आपल्या मनाशी बोलत असतात. तेवढ्यामध्ये आता वल्लरीच्या मनामध्ये जे विचार सुरू असतात ते मामांना कळतात. मामा लगेच बोलतात की काय सुरू आहे तुझ्या डोक्यामध्ये, जे सुरू आहे ते बंद करून टाक. तर आता मामी लगेच बोलते की अहो हाच तर खूप मोठा प्रॉब्लेम आहे, डोळे आहेत ना, दिसतं ना आजूबाजूला काय घडत आहे ते कसे दिसत नाही तुमच्या डोळ्यांना, असं पण इकडे ही मामी आता अविनाशला बोलते. तर अविनाश बोलतो की कुठे काय दिसतंय, मला काही दिसत नाही. त्यावेळेस इकडे मामी बोलतात की अहो आजीचं आणि अंजलीचं काय कटकारस्थान चाललं, कसं तुम्हाला दिसत नाही. त्यावेळेस इकडे आता अविनाश लगेच बोलतो की जाऊ दे, तुझ्या डोक्याला डोकं लावणं म्हणजे मूर्खपणा आहे, तुला काय करायचं ते कर आणि काय करायचं ते नको करू, मी चाललो आता, असं पण इकडे मामा तेथून जातात. आणि इकडे आता राकेश जो असतो, राकेश आपल्या मनाशी बोलतो की नेमकं तिकडे काय सुरू असेल, ईश्वरी माझा फोन का उचलत नाही, तिच्याजवळ जर दुसरं कोणी गेलं नसेल ना, असा प्रश्न आता ह्या राकेशला पडलेला असतो. राकेश खूप टेन्शनमध्ये आलेला असतो. मला तिकडे जाऊनच बघायला हवं की नेमकं तिकडे काय सुरू आहे, असे पण राकेश आपल्या मनाशी बोलतो. त्यानंतर आता इकडे अंजली आणि आजी दोघी गप्पा मारत असतात, दोघी एकमेकीशी बोलत असतात. अगं जावई बापू हवे होते ह्या कार्यक्रमाला. तेवढ्यामध्ये अंजली बोलते की अगं त्यांचाच कॉल आलाय. तेवढ्यामध्ये आता अंजली कॉल उचलते आणि आता अंजली बोलते की बोला, एवढ्यातच आता तुमची आठवण काढली होती. तर इकडे आता हा राकेश बोलतो की मी पण खूप मिस करत होतो. तेवढ्यामध्ये इकडे आजी लगेच फोन घेतात. आजी बोलतात की जावई बापू तुम्ही इथे हसायला हवेच होते, पूजा झाली, आरती झाली, चक्क अर्णवच्या हस्ते झाली आणि अर्णवसुद्धा आज सोहळं नेसला होता, असं पण आजी या राकेशला सांगतात. तर राकेश लगेच बोलतो की सोहळं, अर्णव तर आज कसा सोहळा नेसला होता, मला एक कळत नाहीये, अर्णवला सोहळं नेसवणारी ती व्यक्ती आहे तरी कोण, असं जेव्हा राकेश या आजींना विचारतो तर आजी बोलतात की अहो ईश्वरी. तर आता ईश्वरीचं नाव ऐकताच या राकेशला खूप मोठा धक्का बसतो. पुढे असं बघायला मिळतं की मामी आता ह्या आपल्या ईश्वरीला बोलते की आज तर तू चकपणीची मालकीनच असल्यासारखी पूजा करत होती ग. तर आता इकडे ईश्वरी बोलते की मालकीन नाही, परंतु मी खरी भक्त आहे गणपतीची, कळलं का, असं पण इकडे ईश्वरी आता ह्या मामीला बोलते.
त्यानंतर इकडे ईश्वरी आता ह्या मामींना बोलते की तुम्ही एकदा एक काम करा, गणू बाप्पाकडे हात जोडून प्रार्थना करा, तर तुम्हाला गणू बाप्पा सर्व काही देईल. तर आता इकडे ही मामी बोलते की माझ्याकडे सर्व आहे. तर इकडे ईश्वरी लगेच बोलते की ओ, असं कसं, सर्व कुठे काय आहे? गणू बाप्पा म्हणजे बुद्धीचा देव आहे. आजचा दिवस खूप चांगला आहे. गणू बाप्पा तुमची प्रार्थना नक्की ऐकेल. प्रार्थना करा तुम्ही गणू बाप्पासमोर, असं पण ईश्वरी आता ह्या आपल्या मामीला बोलते. तर मामी खूप भडकलेली असते. नंतर आता मित्रांनो, पुढे असं बघायला मिळतं की उद्याच्या भागामध्ये आता जी काही ही आपली ईश्वरी आणि अर्णव दोघे असतात ती अगदी छान प्रकारे एकमेकांच्या जवळ येत डान्स करत असतात. आजी व अंजली बघत असतात. दोघे एकमेकांच्या इतके काही जवळ आलेले असतात आणि हे सर्व बघून आता.